नमस्कार, मी Dr Snehal Kulkarni आपणा सर्वांचं diabetes सिरीजच्या फोर्थ एपिसोडमध्ये मनपूर्वक स्वागत करते. Diabetes अर्थात मधुमेह या व्याधीला नियंत्रणात ठेवण्याची जबाबदारी फक्त डॉक्टरची नसून त्याबरोबर ती जबाबदारी रुग्णाची आणि रुग्णाच्या फॅमिली मेंबर्सची सुद्धा तेवढीच असते. आता रुग्ण त्याच्या बाजूने असे कोणते प्रयत्न करू शकतो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु त्यामध्ये सगळ्यात बेसिक गोष्ट जी आहे ती आहे डायबिटीसविषयी जागरूकता असणं. आता ही जागरूकता असण्यासाठी तुम्ही काय करू शकतात, तर diabetes नेमका काय आहे, डायबिटीसचे कॉम्प्लिकेशन्स काय आहे. Diabetes म्हणजे ही ब्लडमधली जी शुगर आहे त्याची एक नॉर्मल रेंज असते, ती नॉर्मल रेंज नेमकी काय आहे हेही माहिती असणं तेवढं गरजेचं आहे. जेवणाआधी केली जाणारी शुगर काय असते, जेवणानंतर केली जाणारी शुगर काय असते, ती किती वेळानंतर केली गेली पाहिजे, या सगळ्या गोष्टींची माहिती असणं रुग्णाला खूप गरजेचं असतं. आता ही सर्व माहिती तुम्हाला जर का कुठे अवेलेबल होत नसेल तर ती आपल्या diabetes सिरीजच्या प्रिव्हियस व्हिडिओजमध्ये मी दिलेली आहे, मराठीत आहे, तुम्हाला समजेल अशा सोप्या भाषेमध्ये मी बनवून ती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope ती आपणा सर्वांना नक्कीच हेल्पफुल ठरेल. त्या व्यतिरिक्त आजच्या एपिसोडमध्ये जे आपण बघतोय ते सेल्फ मॅनेजमेंट. सेल्फ मॅनेजमेंटमध्ये जागरूकता एक पहिला पॉईंट आहे. दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा येतो तो आहे आहाराचा. आता डायबिटीसच्या रुग्णांमध्ये आहाराविषयी अनेक संकल्पना असतात. त्या संकल्पनांमध्ये बोलायचं झालं तर लोकांचं म्हणणं असतं की आम्ही फळं खाऊ शकतो किंवा नाही. नक्कीच फळं खाऊ शकतात, पण दिवसातून एकच फळ, कोणतंही फळ पण एकच, हे तुमचं एक प्रमाण असलं पाहिजे. हे आहे जनरली तुमची जर का शुगर दोनशे किंवा दोनशे दहा दोनशे वीस या जवळपास राहत असेल तर माझं हे रिकमेंडेशन आहे की तुम्ही एक कुठलंही फळ फक्त खाल्लं तर चालेल. परंतु तुमची शुगर जर का सारखी वाढलेली येते तर तुम्ही फळ खाणं टाळलेलं कधीही उत्तम असेल. आणि फळांमध्येही सांगायचं झालं तर पेरू हा उत्तम असेल, कारण त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो. फळांमध्ये पेरू जरा बरा असेल बाकी फळांच्या मानाने, परंतु असं नाही की तुम्ही रोजच खूप सारे पेरू खातायत आणि तुमची शुगर कमी होणार, असं नाही. तर पेरू कमी ग्लायसेमिक इंडेक्स असल्यामुळे तुम्ही इतर फळांच्या कम्पॅरेटिव्हली पेरू खाल्लेलं ठीक असेल. त्या व्यतिरिक्त आहारामध्ये बोलायचं झालं तर विविध प्रकारच्या भाज्यांचा समावेश असला प्र पाहिजे, प्रोटीन्स डाएट असला पाहिजे, त्यासाठी तुम्हाला कडधान्य, डाळी यांचा समावेश तुमच्या आहारामध्ये असला पाहिजे. त्याचबरोबर तुमचं एक हेल्दी मॉर्निंग ड्रिंक असलं पाहिजे. आता हेल्दी मॉर्निंग ड्रिंक का असावं, कारण आपण दिवसाची सुरुवात ज्या कुठल्या ड्रिंकने किंवा ज्या कुठल्या पदार्थाने करतो त्यावर अवलंबून असतो आपला संपूर्ण दिवस. आपली संपूर्ण दिवसाची हेल्थ त्या मॉर्निंग ड्रिंकवर किंवा सकाळी घेण्यात येणाऱ्या पदार्थावर अवलंबून असते. म्हणूनच सकाळी तुम्ही काय खात आहात किंवा काय पित आहात हे खूप जास्त प- प्रमाणात मॅटर करतं.
आता मॉर्निंग ड्रिंक सांगायचं झालं तर डायबिटीस रुग्णांसाठी सगळ्यात बेसिक मॉर्निंग ड्रिंक आहे आवळा ज्यूस. आवळा एक उत्तम असं अँटीऑक्सिडंट आहे जे तुमच्या सर्व सेल्सना तजेलदार बनवणार आहे, ताजं टवटवीत बनवणार आहे. अगदी तुमच्या स्किनच्या सेल्स नाही, तुमच्या हेअर्सच्या सेल्स नाही, तर तुमच्या इंटरनल ऑर्गन्सच्या सेल्सला सुद्धा ते एक प्रकारची एनर्जी प्रोव्हाइड करणार आहे. तर आवळा ज्यूस तुम्ही सकाळी गरम पाण्याबरोबर घेऊ शकतात. पाच ते दहा एम एल आवळा ज्यूस गरम पाण्याबरोबर घेणं अगदी उत्तम असेल. परंतु आवळा ज्यूस घेतल्यानंतर तो योग्य पद्धतीने शरीरात ॲब्सॉर्ब व्हावा यासाठी पुढच्या अर्ध्या तासापर्यंत काहीही खायचं किंवा प्यायचं नाहीये. ठीक आहे. त्यानंतर दुसरा जो मॉर्निंग ड्रिंक मी इथे रिकमेंड करू शकते, जर आवळा ज्यूस घेणं शक्य नाहीये, आवळा पावडर घेणं शक्य नाहीये, त्या व्यतिरिक्त तुम्ही काय घेऊ शकतात तर तुम्ही ग्रीन टी घेऊ शकतात, तेही उत्तम असं अँटीऑक्सिडंट आहे. लेमन टी घेऊ शकतात, तेही शक्य नाहीये, कुठल्याच पद्धतीचं मॉर्निंग ड्रिंक शक्य नाहीये, तर घरामध्ये मेथीदाणा सगळ्यांचा असतो, तर मेथीदाणा रात्री भिजत टाकायचा. एक चमचा मेथीदाणा साध्या थंड पाण्यात भिजत टाकला, दुसऱ्या दिवशी सकाळी ते पाणी जर का प्यायलात तरीही तुम्हाला उत्तम अशा पद्धतीचं मॉर्निंग ड्रिंक मिळू शकतं. आता मेथीदाणाच का, तर मेथीदाण्यामुळे मेथीदाणाची एक प्रॉपर्टी अशी आहे की जे तुमच्या बेटा सेल्सला स्टिम्युलेट करणार आहे. परंतु बऱ्याच लोकांना मेथीदाणा घेतल्यानंतर यू टी आयचा अर्थात युरिनरी ट्रॅक इन्फेक्शनचा प्रॉब्लेम होतो. त्यामुळेच मी रिकमेंड करते की रात्री भिजत ठेवायचं आहे आणि भिजत ठेवल्यानंतर ज्यांना उष्णतेचा त्रास आहे त्यांनी तो मेथीदाणा सकाळी खाऊ नका. फक्त इन्स्टेड ऑफ that मेथीदाणा तुम्ही फक्त पाणी प्या, मेथीदाणा फेकलात तरी चालेल, तो डिस्कार्ड करा. या पद्धतीने तुमचं मॉर्निंग ड्रिंक असलं पाहिजे. अगदी हेही शक्य नसेल, कुठलीच गोष्ट शक्य नाहीये, त्या पुढची स्टेप मी देईल की फक्त ॲटलिस्ट एक ग्लास गरम पाणी जरी प्यायलात तरीही चालेल, परंतु तुमचं मॉर्निंग ड्रिंक यापैकीच काही असलं पाहिजे. अगदी गोड उकळून उकळून तयार केलेला चहा नसावा. एवढी काळजी घेणं तुमचंही काम आहे. जसं मी आत्ताच म्हटलं, डायबिटीसच्या रुग्णांसाठी फक्त डायबिटीस कंट्रोल करणं डॉक्टरची जबाबदारी नाही, तर ती तुमची सुद्धा तेवढीच जबाबदारी आहे. म्हणून मॉर्निंग ड्रिंक तुमचं कोणतं असलं पाहिजे हे तुमच्या हातात आहे, ते तुम्ही ठरवलं पाहिजे. पुढचा जो मुद्दा येतोय तो आहे व्यायाम, अर्थात एक्सरसाइज. एक्सरसाइज करण्यासाठी दिवसातला आपण स्वतःसाठी कमीत कमी एक तासाचा वेळ तर काढूच शकतो. दैनंदिन जीवनामध्ये जर तुम्ही तुमच्यासाठी एक तास काढू शक शकत नसाल तर पुढे तुमची लाईफ हेल्दी कशी राहणार? ती हेल्दी असण्यासाठीच तुम्हाला कमीत कमी एक तास काढायचा आहे. सकाळी एक तास काढला तरी उत्तम, त्या व्यतिरिक्त तुम्हाला जर संध्याकाळीही एक तास मिळत असेल तर अधिक अधिक चांगलं असेल. सकाळी एक तास तुम्ही पायी फिरू शकतात किंवा सायकलिंग करू शकतात, संध्याकाळी एक तासही तुम्ही पायी फिरू शकतात किंवा सायकलिंग करू शकतात. या व्यतिरिक्त विविध प्रकारचे योगा आसनं तुम्ही करू शकतात. तेही शक्य नसेल तर फक्त लोअर लिम्सच्या एक्सरसाइज अर्थात तुमच्या पायांच्या काही विशिष्ट प्रकारच्या एक्सरसाइज केल्या तरी सुद्धा तुम्हाला ते डायबिटीससाठी उत्तम असणार आहे. त्याच्या पुढचा जो टप्पा येतो डायबिटीसच्या मॅनेजमेंटसाठी तो येतो आहे आयुर्वेदिक हर्ब्स. आयुर्वेदिक हर्ब्स जर का सांगायचे झाले तर मी इथे आयुर्वेदिक हर्ब्समध्ये मेन्शन करेल की एक आहे दालचिनी, जे तुम्हाला उत्तम अशा पद्धतीने डायबिटीससाठी काम करणार आहे, ज्याचा वापर तुम्ही चहामध्ये अथवा मसाल्यांमध्ये करतातच. तर सिनेमन अर्थात दालचिनीचा वापर करू शकतात. त्याबरोबर आवळा, जे मी म्हटलेलं आहेच आत्ता की तो एक अँटीऑक्सिडंट आहे. त्रिफळा त्रिफळा चूर्ण देखील डायबिटीस रुग्ण घेऊ शकतात. त्या व्यतिरिक्त जसं मी आत्ता आधीच सांगितलं होतं, मेथीदाणा हा देखील एक उत्तम असा आयुर्वेदिक हब आहे. या आयुर्वेदिक हबचा तुम्ही तुमच्या जीव दैनंदिन जीवनात यूज वाढवू शकतात आणि तुमच्या शुगरला नक्की नक्कीच कंट्रोल करू शकतात. या व्यतिरिक्त जर कोणाला काही शंका असतील तर त्या खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायला विसरू नका. पुढचा जो एपिसोड असेल त्यामध्ये मी आपणा सर्वांच्या शंकांचं निरसन करण्याचा मनपूर्वक प्रयत्न करेन. I hope आजचा आपला हा एपिसोड आपल्या सगळ्यांनाच खूप हेल्पफुल ठरलेला आहे. धन्यवाद.